सेंट्रल पार्कच्या मैदानामध्ये आम्ही जस्ट आता आलो होतो. इथे
बाकीचे दारू पितात इथे.
तुम्हाला दारूच्या बाटल्या भेटतील आणि इथे जर जस्ट आलो बघायला तर इकडे हे गांजा पियत बसलेले. आणि कुठून भेटतोय हा गांजा? कुठे भेटतोय?
नाही जाऊ.
नाही, गांजा कुठून आणला? तुळींज वरून. तुळींजला विकतात का गांजा?
माहित नाही, मला मित्र दिलं होतं.
मित्रांनी विनंती आहे काही अशा प्रकारचे इथे जर हे चालू असतील धंदे तर याच्यावरती तुमचा चाप बसला पाहिजे, नाहीतर मग इथे विकृत काही घडलं, उद्या घटना घडली तर याला जबाबदार कोण आहे?
या बाबतीत मी वारंवार मागच्या 8 दिवसापासून महानगरपालिका असेल किंवा नालासोपारा तुलिंज पोलीस स्टेशनला मी पत्रव्यवहार केलेला आहे. इथे अनुचित प्रकार घडू शकतात. मी तसाच हा गांजा वगैरे पिण्याचा हा बघा मेला आहे इकडे, हा मेला आहे सेंट्रल पार्कचा आणि तिथे गांजा वगैरे पिण्याचे काम चालू आहे. हे असे धंदे चालू असतात.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. नालासोपारा पूर्वेतील सेंट्रल पार्क मैदानामध्ये कोकण महोत्सव सुरू आहे. हे कोकण महोत्सव जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू आहे. बहुजन विकास आघाडी पुरस्कृत हे कोकण महोत्सव सुरू आहे. असं असताना या कोकण महोत्सवाकडे बहुजन विकास आघाडीच्या आयोजकांचं लक्षच नाही. या कोकण महोत्सवामध्ये दारूच्या बाटल्या आढळलेल्या आहेत. या कोकण महोत्सवामध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्याने गांजा ओढताना गर्दुल्यांना पकडलेला आहे. असं असताना मनसेने या विषयावरती आवाज उचलत आयोजकांवरती गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केलेली आहे. कोकण महोत्सव म्हटला तर कोकणातली संस्कृती अख्ख्या जगाला माहिती आहे. असं असताना मनसेने उचललेला आवाज पाहूया. या संदर्भातली top 10 Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
याला पकड, याला दे, याला पकड, हे पकड एका हातात.
साहेब 2 मिनिटं 2 मिनिटं आहे का साहेब?
थांब, एक मिनिट थांब ना, एक मिनिट थांब. मी काय बोलतो ऐक ना,
मी कुठून
काय तू काय करतो इथे?
हा
तू काय करतो इथे?
इकडे मी राहतो इकडे
कुठे?
कुठे राहतो?
समोरच्या बिल्डिंग मध्ये.
कुठे?
समोरच्या बिल्डिंग. मी कुठून बाहेरून नाही आलेला आहे साहेब.
अरे पण तू इथे काय करायला काय बसलाय?
बाहेरून नाही आलेला आहे? अरे बा, मेल्याच्या इथे तू गांजा
मी माझ्या घरासमोर
हा काय काय?
बिंजा बनवतो
घर के बाजू में ही सर, किधर बाहेर से
अरे मग तू गांजा मारतो इथे या मेल्यामध्ये.
कुठे कुठे? पण मेला आहे ना, इथे मेला लागलाय बरोबर.
साहेब जाऊन देणार आता नाही
अरे मी काय बोलतोय
अरे मेला लागलाय की नाही?
साहेब, मी बाहर से नहीं, मैं बचपन से इधर रह रहा है, बचपन में मैं किस गलत, मैं जॉब भी पे जाता, इधर कुछ गलत काम नहीं करता
ऐक, अरे मी काय बोलतो ऐकून घे. अरे हो चालेल, पण मी काय बोलतो इथे काय चालू आहे?
इकडे मेला लागलाय,
साहब.
अरे पण इथे मेला चालू आहे,
हा
मेला लागलाय.
सगळे येतात, तुम्ही गांजा मारता इकडे.
मी कोणाला मी त्रास नाही देत साहेब.
वारंवार आम्ही सांगत होतो या गोष्टी.
मी
हा
आणि हा इथे गांजा चरस सगळं इथे चालतात या गोष्टी.
गपचूप आता साहेब जाऊन दे ना साहेब. मी माझ्या घरच्यांना म्हणून बोल
चल याला पोलीस याला घेऊन
नाला सोपाराला आम्ही इकडे सेंट्रल पार्कला होता आता.
सेंट्रल पार्कचं मैदान आहे हे. सेंट्रल पार्कचं मैदान आहे मेला आहे.
सेंट्रल पार्कच्या मैदानामध्ये,
आम्ही तक्रार पण केली होती.
सेंट्रल पार्कच्या मैदानामध्ये आम्ही जस्ट आता आलो होतो. इथे
बाकीचे दारू पितात इथे.
तुम्हाला दारूच्या बाटल्या भेटतील आणि इथे जर जस्ट आलो बघायला तर इकडे हे गांजा पियत बसलेले. आणि कुठून भेटतोय हा गांजा? कुठे भेटतोय?
नाही नाही, गांजा कुठून आणला हा? तुइन्स वरून. तुइन्सला विकतात का गांजा?
माहित नाही, माझा मित्र दिलं होतं.
मित्रांनी दिलं.
अरे पण तू हे मेला लागलाय तिकडे का आला पियाला, गांजा पियाला मग?
साहेब, एकदा सोडून द्या साहेब, नेक्स्ट मध्ये नाही दिसणार.
काय?
नेक्स्ट टाइम मी तुम्हाला दिसणार नाही इकडे.
नालासोपारा पोलीस स्टेशनच्या अधीक्षकांना माझी विनंती आहे का हे अशा प्रकारचे इथे जर हे चालू असतील धंदे तर याच्यावरती तुमचा चाप बसला पाहिजे, नाहीतर मग इथे विकृत काही घडलं उद्या घटना घडली तर याला जबाबदार कोण आहे?
या बाबतीत मी वारंवार मागच्या 8 दिवसापासून महानगरपालिका असेल किंवा नालासोपारा तुलिंज पोलीस स्टेशनला मी पत्रव्यवहार केलेला आहे. इथे अनुचित प्रकार घडू शकतात. मी तसाच हा गांजा वगैरे पिण्याचा हा बघा मेला आहे इकडे, हा मेला आहे सेंट्रल पार्कचा आणि तिथे गांजा वगैरे पिण्याचे काम चालू आहे. हे असे सगळे धंदे चालू असतात. तिकडे बघू शकाल इकडे काय प्रकार चालू आहेत. इकडे मेला चालू आहे, मेल्यामध्ये रात्रीचे पण दारू पिण्याचे काम चालू असतात. सुरक्षा काय आहे? हा मेला, हा जो पाळणा आहे हा मुख्य रस्त्यावरती जातो. चल अरे चल
अरे तुला काय नाही करत आहे रे?
चल ओय चल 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 चल. हे गांजा कुठे टाकला? याने गांजा टाकला कुठे? याने गांजा कुठे टाकला? हा दाखव कुठे फेकला गांजा, कुठे कुठे फेकला दाखव. हा इकडे कुठे फेकला? हा बघा इकडे फेकला याने. चले हा पळाला तो, हा तो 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 पळाला. ठीक आहे ह्याची हा नको जाऊ, तो हातात नको घेऊ, तो हातात नको घेऊ.
पोलिसांना बोलवून घे ना.
इथे फोन कर ना, तू फोन कर ना, फोन कर ना, फोन कर पोलिसांना, फोन कर.
बातमी आपण पाहिलीत, प्रकरण काय ते आपल्याला कळलं. मनसेने उचललेला आवाज योग्य की अयोग्य काय वाटतं आपल्याला? कोकण महोत्सव म्हटला तर कोकणातली संस्कृती कुठे ना कुठेतरी कोकणातल्या संस्कृतीला गालबोट लावलं जाते. असं असताना आयोजकांवरती गुन्हे दाखल होतील का? महानगरपालिका या सगळ्या गोष्टीकडे लक्ष का देत नाही? पोलीस प्रशासन या गोष्टीकडे कानाडोळा का करतोय? आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.